उद्या आपल्याकडे अकोला विधानसभा मतदारसंघाचा <clears throat> निकाल लागणार आहे. तर मी अकोलावासी जनतेला आवाहन करू इच्छितो की सदर निकाल हा आपण आपापल्या घरी बघावा. त्यामध्ये आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक माध्यम आहेत, तसंच व्हॉट्सअप आहेत, फेसबुक आहेत आणि इतर इंस्टाग्राम वगैरे सगळ्या ठिकाणी हा निकाल प्रदर्शित होऊ शकतो. आपण सर्वांनी जर अकोला शहरामध्ये गर्दी केली तर इथं ट्रॅफिक जाम होऊ शकते. या अशा गोष्टी घडू नये म्हणून सर्व जनतेला मी एक आवाहन करतो की शक्यतो आपल्या आपल्या घरी बसून सगळ्यांनी निकाल पाहावा. ह्या उद्याच्या निकालासाठी किंवा मतमोजणी बंदोबस्त आम्ही चांगल्या प्रकारे लावलेला आहे. आम्हाला वरिष्ठांनी सूचना दिल्या त्याप्रमाणे आम्ही कारवाई केलेली आहे. उद्याच्या बंदोबस्तासाठी जवळपास तीन पी आय आहेत, त्यानंतर आठ P S I P I आहेत, त्यानंतर शंभर कर्मचाऱ्यांचा योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तसेच सी आर पीचं एक प्लाटून आहे, सी आर पीचे अधिकारी आहेत, त्यानंतर एस आर पी एफचं एक स्वतंत्र प्लाटून आहे, त्यांचे अधिकारी आहेत. आणि अशा प्रकारे आपण संपूर्ण टाऊनमध्ये आणि खेडोपाडीसुद्धा व्यवस्थित बंदोबस्त लावलेला आहे. तसेच आपल्या गावाकडचे जे गावं आहेत सर्व पोलीस पाटील यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यांनीसुद्धा सतर्क राहून आपल्या गावामध्ये योग्य ती काळजी घ्यावी असं त्यांनासुद्धा बजावण्यात आलेलं आहे. त्यानंतर काही लोक निकालाच्या अनुषंगाने काहीतरी मेसेज पाठवत असतात. असे मेसेज कोणी कोणाला पाठवू नये. असे मेसेज की ज्यामुळे कोणातरी भावना दुखवतील किंवा धार्मिक गोष्टी किंवा इतर काही असतील, कोणाच्या मना मनाला वाईट वाटेल अशा प्रकारचे मेसेज कोणी पाठवू नये. याकरता मी ॲडमिन लोकांनासुद्धा ग्रुपवरून आवाहन केलेलं आहे की त्यांनी स्वतः ॲडमिनने ॲडमिनने काय करायचं आहे की ती सेटिंग व्यवस्थित बदलून घ्यायची आहे आणि ॲडमिशन कोणी प्रसारित करणार नाही मेसेज, याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर जे उपद्रवी लोक आहेत त्यांना आम्ही बी एन एस नवीन कायद्यानुसार एकशे अडुसष्ट प्रमाणे नोटीस देणार आहोत. त्यावर सुद्धा आमचं बारकाईने लक्ष राहणार आहे. तसंच <clears throat> बंदोबस्त आम्ही आलेल्या सर्व अधिकारी व्यव चांगल्या प्रकारे बंदोबस्त करतील याची आम्ही काळजी घेत आहोत. त्यानंतर महत्त्वाचे तीन गोष्टी महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी अजून राहिलेल्या आहेत. त्यामध्ये पक्षवाईज आम्ही सगळ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत. त्यामध्ये म्हणजे कोणी एकत्र येणार नाही, एकमेकाचे कार्यकर्ते आणि काय लॉ कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घेण्यात आलेली आहे. त्यासाठी बाजारतळ येथे राष्ट्रवादी शरद प पवार काँग्रेस गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांना यांच्या कार्यकर्त्यांना थांबण्यासाठी तिथं जागा दिलेली आहे. त्यानंतर त्यांच्या शेजारी पुढं आपलं तलाठी कार्यालय आणि जो डाय तलाठी कार्यालय आणि सर्वोदय विद्यालय ते डाव्या साईडचा म्हणजे इगतपुरी घोटी जो रोड जो आहे त्या उज इकडून जाताना उजव्या साईडला त्यांना ती जागा करून दिलेली आहे. आणि तेथील दुकानदारांना सुद्धा भेटलो आम्ही, तर त्यांनी सांगितलं की आम्ही स्वयंस्फूर्तीने आमची दुकाने बंद ठेवणार आहोत. त्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे. त्यानंतर अगस्ती विद्यालयाची जागा आहे ती लामटे साहेबांसाठी दिलेली आहे. तर सर्व कार्यकर्ते आपापल्या दिलेल्या जागेच्या ठिकाणी जातील आणि तिथं आपण ध्वनी क्षेपणाची व्यवस्था करून दिलेली आहे. तर आम्ही आशा करतो की सर्व लोक आम्हाला सहकार्य करतील. त्यानंतर आपण बाजारतळापासून तर कोर्टापर्यंतचा सर्व रस्ता लॉक केलेला आहे, त्याचे म्हणजे फिक्स बॅरिकेडिंग असतील. त्यानंतर तलाठी कार्यालयापासून तर आपलं तहसील कार्यालयापर्यंतसुद्धा तो रस्ता पूर्ण पॅक असेल आणि ही पूर्ण संपूर्ण जी जागा आहे तर ही निर्मनुष्य करण्यात येईल. याची सर्वांनी वाहनधारकांनी किंवा जे स्थानिक लोक राहणार आहेत त्यांनी सर्वांनी या गोष्टीवर लक्ष घ्यायचं आहे की त्यांनी उद्याच्या दिवस दुपारपर्यंत पोलीस डिपार्टमेंटला सहकार्य करावे आणि रस्त्याच्या बाबतीत त्यांनी जो पर्याय रस्ता असेल त्याचा वापर करावा. तसेच अकोलेकरांना मी सांगू इच्छितो की आपण सर्व सुजाण नागरिक आहात, आम्हाला सुद्धा अकोलेकरांचा अभिमान आहे. तर आपण आतापर्यंत आम्हाला जे सहकार्य केलं संपूर्ण निवडणुकीमध्ये, कुठंच मला अभिमान मी याच्यासाठी म्हणतो की कुठेतरी बाकीचे जर आपण विचार केला तर कुठे ना कुठे ना काहीतरी घटना घडलेल्या आहेत, परंतु अकोलामध्ये किंवा अकोला संपूर्ण विधानसभा क्षेत्रामध्ये एकही एनसी दाखल झाले नाही. हा निसा पोलीस डिपार्टमेंटचा डिपार्टमेंटचं काम नसून अकोलेवासी जनतेने आम्हाला खूप भरभरून सहकार्य केले, त्याच्यामुळेच आपली संपूर्ण निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडलेली आहे. आणि उद्याचा शेवटचा दिवस आहे, उद्या निकाल लागणार आहेत. तर ज्यांचे निकाल लागल्यानंतर सर्व जनतेने संयम ठेवायचा आहे, कोणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही अशा प्रकारे वागून आम्हाला सहकार्य करायचं आहे आणि आपण अशा सहकार्याला पोलीस डिपार्टमेंट शंभर टक्के करणार अशी मी खात्री बाळगतो. आणि उद्या दिवस आपण शांततेत पार पाडू एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.